नगरपालिका निवडणुकांमध्ये नवीन नवीन प्रचाराचे फंडे अंमलात आणलेले जात आहेत. कोणी सायकलीवर प्रचार करत आहे, कोणी बाईकवर प्रचार करत आहे. मात्र संगमनेरमध्ये अशा पद्धतीने दोन सिंह जे आहे ते शहरातून फिरतायत आणि प्रचार करतायत. खरं तर संगमनेर निवडणुकीमध्ये जर बघितलं तर दोन्ही आमदारांच्या प्रतिष्ठा ज्या आहेत त्या पणाला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीने हटके प्रचाराचा फंडा जो आहे तो आमदार सत्यजित तांबे यांनी राबवला आहे. त्यांच्या पत्नी सौ Maithili Tambe या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ यांच्याशी त्यांची टक्कर आहे. आता रंगत जी आहे ती खरं तर वाढलेली आहे प्रचाराची आणि त्यामुळे प्रचार करताना वेगळ्या वेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत आपलं चिन्ह पोहोचवण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. खरं तर संगमनेर शहरातील नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसचं चिन्ह जे आहे ते गायब आहेत, तर दुसरीकडे त्यांचं जे नवीन चिन्ह आहे सिंह, हे लोकांपर्यंत आणि मतदारांपर्यंत पोहोचावं यासाठी अशा पद्धतीने हे सिंह जे आहेत आता शहरातून फिरतायत. सत्यजित तांबे देखील ठिकठिकाणी प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. त्यांच्यासोबतच हे सिंह जे आहेत ते शहरातून आता मार्गक्रमण करतायत. एकंदरीत जर बघितलं तर ही प्रतिष्ठेची निवडणूक जी आहे ती सत्यजित तांबे यांच्यासाठी देखील आहे आणि आमदार अमोल खताळ यांच्यासाठी देखील आहे. आता मतदारच ठरवणार की संगमनेरचा पुढचा नगराध्यक्ष कोण होणार. Manoj Gadekar, T V nine Marathi, Sangamner.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.